हेरले तालुका हातकणंगले येथे स्मशान शेडमध्ये तीन पाणी जुगार खेळणाऱ्या 8 जणांवर हातकणंगले पोलिसांनी कारवाई केली असून घटनास्थळी 12,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. हातकणंगले पोलिसांनी मिळालेल्या अधिक माहितीनुसार अशी की हेरले तालुका हातकणंगले येथील एका स्मशानभूमीच्या शेडमध्ये अवैधरित्या तीन पाणी जुगार खेळत असल्याची माहिती हातकणंगले पोलिसांना मिळाली होती. त्या अनुषंगानं कारवाई करत हातकणंगले पोलिसांनी जुगार खेळणाऱ्या 8 जणांवर कारवाई करत मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून या प्रकरणी महेश बाळासू इंगळे वय 42, संदीप बाळू लोखंडे वय 40, गणेश मजेद लोखंडे वय 40, राहुल बाबासो कोळेकर वय 34, शरद मारुती मोहिते वय 50, संग्राम संभाजी ढाले वय 48, राजू सिकंदर उस्ताद वय 25, शमशुद्दीन बारगीर वय 50, सर्वजण राहणार हेरले तालुका हातकणंगले यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास हातकणंगले पोलीस करत आहेत. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.